नाही ना, माननीय बाळासाहेबांचा आशीर्वाद, उद्धव साहेबांचा आशीर्वाद, आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे यांचा सोबत आणि मायबाप जनता, शिवसैनिक, महाविकास आघाडी यांनी अपार मेहनत आणि एक विजय खेचून आणला. आज महाराष्ट्रामध्ये ज्याचा लक्ष होता, ज्या विधानसभेवरती विजय कोण होणार, विजयाची माळ कोण घेणार, मी पहिल्यापासून सांगतो की मला 100% खात्री आहे सर्वसामान्य कुटुंबातलाच माणूस जिंकणार आणि तो आज जिंकला. नाही ना, उद्धव साहेबांना खूप आनंद झालेला आहे. ते म्हणाले भले महाराष्ट्रात आम्हाला सीट कमी आल्या, परंतु जो दादार आणि माहिमचा गड राखलाय त्याचा मला खूप आनंद आहे. नाही ना, माननीय बाळासाहेबांचा आशीर्वाद, उद्धव साहेबांचा आशीर्वाद, आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे यांचा सोबत आणि मायबाप जनता, शिवसैनिक, महाविकास आघाडी यांनी अपार मेहनत आणि एक विजय खेचून आणला. आज महाराष्ट्रामध्ये ज्याचा लक्ष होता, ज्या विधानसभेवरती विजय कोण होणार, विजयाची माळ कोण घेणार, मी पहिल्यापासून सांगतो की मला 100% खात्री आहे सर्वसामान्य कुटुंबातलाच माणूस जिंकणार आणि तो आज जिंकला. नाही ना, उद्धव साहेबांना खूप आनंद झालेला आहे. ते म्हणाले भले महाराष्ट्रात आम्हाला सीट कमी आल्या, परंतु जो दादार आणि माहिमचा गड राखलाय त्याचा मला खूप आनंद आहे.